नमस्कार. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ह्या दिवशी गणेश चतुर्थी आहे, गणेशाचं आगमन आहे, घरोघरी बाप्पाची स्थापना होणार आहे. त्यासोबतच सव्वीस तारखेला हरितालिका आहे. ह्या दोन्हीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी द्यायचा प्रयत्न करत आहे. सत्तावीस तारखेला ज्या दिवशी आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत, ह्याच्यासाठी जो मुहूर्त आहे तो सूर्योदयापासूनच आहे. तो सूर्योदयापासून ते दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटापर्यंत तुम्ही बाप्पाची स्थापना करू शकता. अनेक लोक विशिष्ट मुहूर्तामध्ये स्थापन करतात, जे स्वतः करतात, कारण आजच्या दिवशी गुरुजी वेळेत येतील की नाही याची शाश्वती नसते. त्याच्यामुळे काही लोक विशिष्ट मुहूर्तामध्ये त्यांना बाप्पाची स्थापना करायची असते. तर त्याचा जो कालावधी आहे तो सकाळी अकरा वाजून पाच मिनटं ते एक वाजून चाळीस मिनटं ह्या दरम्यान आहे. ह्या ह्या वेळेमध्ये तुम्ही बाप्पाची स्थापना करू शकता. हरितालिकेचा जो मुहूर्त आहे तो सकाळी पाच वाजून छप्पन्न मिनटं ते आठ वाजून एकतीस मिनटं ह्या कालावधीमध्ये आहे. सो ह्या दोन्ही गोष्टींची काळजी घेऊन, मुहूर्त लक्षात घेऊन तुम्ही सर्व गोष्टी पाळा, त्या पद्धतीने पूजा अर्चा करा. ह्या भक्तिमय वातावरणामध्ये बाप्पाचं जे आपला बाप्पा हा जो विघ्नहर्ता आहे, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, तुमच्या आयुष्यातले सर्व विघ्न दूर व्हावेत, हीच भगवान गणेशाचरणी प्रार्थना. धन्यवाद.